नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता दोन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसऱ्या क्रमांकावर टी टेबल काचसाठी तीन ग्राहक विजेते होतील. चौथ्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. पाचव्या क्रमांकावर टोस्टरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. सहाव्या क्रमांकावर सँडविच मेकरसाठी नऊ ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण वीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्रावण भोंडे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा.
मोरया.
सर्वात पहिला विजेता दोन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. भानुदास नागतुरे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार तीनशे एकसष्ट, राहणार पिलकी वाढवणार, दोन पल्ला प्लाय कपाटचे विजेते. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील.
तरल रुपेश गेडाम, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार दोनशे एकोणसाठ, राहणार नागलोन, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसऱ्या क्रमांकावर तिसऱ्या क्रमांकावर टी टेबल काचसाठी तीन ग्राहक विजेते होतील. स्वाती कोडापे, ग्राहक क्रमांक चौसष्ट हजार नऊशे एकतीस, राहणार मुकुटबन, टी टेबल काचचे पहिले विजेते. कलाबाई टेकाम, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार पाचशे चौऱ्याहत्तर, राहणार नगारा, टी टेबल काचचे दुसरे विजेते. अनन्या अमोल सिडाम, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार पाचशे एकतीस, राहणार गौळू, टी टेबल काचचे तिसरे विजेते. चौथ्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होते. काशी मुसद, ग्राहक क्रमांक सदुसष्ट हजार सहाशे ब्याण्णव, राहणार माळीपुरा वणी, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. प्रतिभा चौधरी, ग्राहक क्रमांक सदुसष्ट हजार पाचशे बहात्तर, राहणार मारेगाव, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. आराध्या दीपक देवाडकर, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार तीनशे बत्तीस, राहणार पिलकी वाढवणार, ड्रेसिंग टेबलचे तिसरे विजेते. पाचव्या क्रमांकावर टोस्टरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. मंदा संजय कुडमिथे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार तीनशे तेवीस, राहणार दो दापोरा, टोस्टरचे पहिले विजेते.
अपेक्षा गणेश बेसेकर, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार दोनशे ऐंशी, राहणार रामेश्वर, टोस्टरचे दुसरे विजेते. अश्विनी मनोज चौखे, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार चारशे चौपन्न, राहणार खैरी, टोस्टरचे तिसरे विजेते. सहाव्या क्रमांकावर सँडविच मेकरसाठी नऊ ग्राहक विजेते होते. वर्षा बंडूजी आत्राम, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार सातशे पंचेचाळीस, राहणार वडनेर, सँडविच मेकरचे पहिले विजेते. अजय राजू चिंचोलकर, ग्राहक क्रमांक सदुसष्ट हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, राहणार काचनगाव, सँडविच मेकरचे दुसरे विजेते. बेबी वसंत निकाडे, ग्राहक क्रमांक सहासष्ट हजार दोनशे छप्पन, राहणार मजरा, सँडविच मेक सँडविच मेकरचे तिसरे विजेते. अशोक वालकोंडावार, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार सातशे त्रेचाळीस, राहणार मारेगाव, सँडविच मेकरचे चौथे विजेते. मंदा राजेश कुचनकर, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार त्रेपन्न, राहणार चिंचमंडळ, सँडविच मेकरचे पाचवे विजेते. गीता शंकर सुरतेकर, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार दोनशे सत्तर, राहणार नरसाळा, सँडविच मेकरचे सहावे विजेते. चंदा विश्वेश्वर आत्राम, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार एकशे पंधरा, राहणार खापरी, सँडविच मेकरचे सातवे विजेते.
पायल राजूरकार, ग्राहक क्रमांक सदुसष्ट हजार एक्केचाळीस, राहणार कोरपना, सँडविच मेकरचे आठवे विजेते. गजानन गंगाधर चांदेकर, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार एक्क्याऐंशी, राहणार आष्टोना, सँडविच मेकरचे नववे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण वीस ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व चौदावे मधील रविवारचा आहे, बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.